गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आता सकाळचे सात वाजले आहेत आणि आम्ही आलेलो आहोत केळीच्या बागेत. हे पहा, हा केळीच्या बागेतील कोका. आम्ही याला कोका बोलतो, पण हे केळीचे केळफूल आहे. आणि ही माशी, ही मधमाशीपेक्षाही खूप मोठी असते. या माशीला गांधील माशी असेही म्हणतात आणि ही जर्द पिवळ्या रंगाची असते. हिचा डंख अतिशय जोरदार असतो. आणि केळीचे झाड ॲक्च्युली तांत्रिकदृष्ट्या केळीचे झाड हे झाड नाही, हे एक औषधी वनस्पती आहे आणि सामान्यतः केळी म्हणून ओळखले जाणारे फळ वनस्पतीशास्त्राच्या दृष्टिकोनातून एक बेरी आहे. माझे गाव हे असे ठिकाण आहे जेथे मला माझ्या मोकळ्या वेळी किंवा मला जेव्हा थकवा वाटतो आणि आराम करायला आवडेल असे ठिकाण म्हणजे माझे गाव. गाव हे असं स्थान आहे जेथे शहराच्या प्रदूषणापासून आणि आवाजापासून खूप दूर आहे. शिवाय माझ्या पप्पांनी लावलेली केळीची छोटीशी बाग आणि सूर्याची कोवळी किरणे, मनाला प्रसन्न वाटणारा हा वातावरण, गार हवा, निसर्गाच्या सानिध्यात वसलेले माझं छोटंसं शेत. ग्रीष्माच्या वणव्यात होळपणारी धरती वरुणराजाला साथ घालते, आर्तपणे हाकारू लागते. मातीचा कण अन कण चातकासारखा कसा तृप्त तृप्त झालेला असतो आणि त्याच्यासाठीच तो येतो. पावसाच्या पेल्यात किती रंग असतात, इंद्रधनुष्यानी नाना रूपे दिसतात. असं हे माझं बहरलेलं.